चेअरवरती बसून छान असे एक्सरसाइज करायच्या आणि त्या एक्सरसाइजनी तुमच्या मांड्यांचा फॅट, आपल्या पोटाचा फॅट, आपल्या हाताचे दंड, साईडचा फॅट कमी होतो. आता चेअरवर बसून का करायचं, तर कोणाला खाली बसायलाच येत नाही, कोणाला उभं राहायलाच जमत नाही, कारण की गुडघ्यांचा प्रॉब्लेम असतो किंवा काय इंजरी झालेली असते, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम असू शकतात. तर तुम्ही चेअरवरती बसल्या बसल्या हे आसन जर केले ना, तर गॅरंटीने सांगते 4 दिवसातच फक्त तुम्ही चेअरवरून तुमच्या बॉडीला उचलू शकाल. म्हणजेच तुम्हाला उठायला बसायला त्रास होतोय ना, तर तुम्ही चेअरवरून 4 ते 5 दिवसातच उठायचा प्रयत्न करणार. किंवा तुम्ही आता जॉब करताय, तुमच्याकडे वेळ नाही योगा करायला किंवा एक्सरसाइज करायला, तर तुम्ही ऑफिस टाईममध्ये, लंच टाईममध्ये किंवा केव्हाही तुम्हाला 15-20 मिनिटाचा वेळ जर असेल तर त्या टायमाला तुम्ही या आजच्या एक्सरसाइज करायच्या आहेत बसल्या बसल्या मस्त चेअरवरती बसूनच, किंवा तुम्ही सकाळी खाली पोटानेही केल्या तरी पण बेस्ट आहे, जेवण झाल्यावरती 2 तासांनी केल्या तरी पण बेस्ट आहे. ऑफिसला जाताय तुम्ही, तुमच्याकडे वेळ नाही, तर तुम्ही देखील या एक्सरसाइज केव्हाही करू शकता. इथे काही असं बंधन नाहीये. खूप छान आहेत, रिझल्ट गॅरंटीने भेटणार आहे तुम्हाला. फक्त तुम्ही खाताय काय ते पण महत्त्वाचं आहे. छान डाएट फॉलो करायचा. डाएट म्हणजे खाण्यावरती कंट्रोल करणे, पाण्याची हॅबिट जास्त ठेवणे, चांगली झोप घेणे, स्ट्रेस कमी घेणे आणि घरातला आहार खाणे. भाजी चपाती का खाऊ पण आपण ते घरातलं जेवण असेल, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि अशी छान छान एक्सरसाइज करायच्या. चेअरवरती बसून तुम्ही करू शकता. जास्त वेळ न घालवता मी आता व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही एक एक राऊंड जरी बघून केलात ना, तुम्हाला गॅरंटीने सांगते की कसा रिझल्ट दिसणार आहे. आता इथे करायचं काय, सर्वप्रथम या पोझिशनमध्ये मी बसलेली आहे चेअरवरती आरामात. आता इथे या पोझिशनमध्ये आली, हाताला असं ठेवलंय, पाय असे आहेत, चेअरवरती बसले, खाली बसता येत नाहीये. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये जायचं. 1, थोडंसं पुढे यायचं चेअरच्या, असं म्हणजे करायला सोपं जातं. या पोझिशनमध्ये हाताला वरती नेलाय आणि पाय जोडलेले आहेत या पोझिशनला. आता इथे अपर बॉडीला पूर्ण हाताने खेचायचं वरती आणि पाय खाली जोडून ठेवलेले आहेत. या पोझिशनमध्ये आलोय आपण. आता हात असे वरती केलेले आणि श्वास सोडायचा आहे. 1, हात वरती गेले, श्वास भरायचा आहे, पाय जोडून घ्यायचे. 2, 3, 4. घाई करायचीच नाहीये, ह्या पद्धतीनेच तुम्ही करू शकता. अगदी घाई घाई करून काहीच फायदा नाहीये. फक्त श्वास घेतोय सोडतोय त्या गोष्टीवरती जास्त लक्ष द्यायचे. जस्ट 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर हाताला असं न्यायचं, असं खालून जायचं आणि ह्या हाताला वरून असं न्यायचं. ठीक आहे. आणि इथे पकडायचं आपल्या चेअरच्या ह्या पायाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. पायामध्ये अंतर एवढंच ठेवायचं आहे. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. पहिली एक्सरसाइज जेव्हा आपण ही एक्सरसाइज करतोय ह्याच्यामुळे आपल्या पोटावरती आणि आपल्या मांड्यांवरती इथून आणि इथून प्रेशर येतं आणि पोटावरती देखील प्रेशर येतं. आता ह्या एक्सरसाइजने आपलं पूर्ण हातापासून पूर्ण साईडवरून पोटावरती प्रेशर येतं. आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी खालच्या पोटावरती आणि आपल्या मांड्यांवरती प्रेशर आणायचं आहे. एकदम दाब येतो आपल्या खालच्या पोटावरती, मांड्यांवरती. त्याच्यासाठी या पोझिशनमध्ये हात वरती नेले, पाय नॉर्मल आणि आता इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता तुम्हाला गुडघा सरळ करता येत नाहीये तर तुम्ही असं पण करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ही पोझिशन करून झाल्याच्या नंतर आपल्या कमरेला बारीक करण्यासाठी आपण ह्या पोझिशनमध्ये यायचं, पायामध्ये अंतर ठेवायचं आणि इथे जर कमरेत वाकता येत नसेल तर तुम्ही नॉर्मली ह्या पोझिशनला करायचं. 1, 2, 3. नसेल तर तुम्ही या पोझिशनला यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
इझीमध्ये तुमच्या पायाला तुम्ही हात टच करायचा. आता इथे तुम्हाला या पोझिशनला दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. आता इथे या पोझिशनमध्ये हाताला असं न्यायचं किंवा तुम्ही असं पण ठेवू शकता. जस्ट मी ह्या पोझिशनला ठेवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. खूप इतक्या छान एक्सरसाइज आहेत ना ह्या, खरंच गॅरंटीने जर तुम्ही केल्या तर तुम्हाला रिझल्ट हा भेटेलच. आता ह्या पोझिशनमध्ये पायाला आपण आता पूर्ण व्यवस्थित बसायचं, या पोझिशनमध्ये पायाला ठेवायचं. नेक्स्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तुम्हाला पाय सरळ ठेवता येत नाही, पायामध्ये जास्त वजन आहे की गुडघे दुखतात, तर तुम्ही ह्या पोझिशनला करायचं. असे पाय जोडून घ्यायचे इथे आणि इथे 1 2 3 4 5 6 7 8. वरती गेलो आपण, श्वास घेतलेला आहे, खाली आलोय, श्वास सोडलेला आहे. 9 10 आणि रिलॅक्स करायचं. आता इथे ह्या पोझिशनमध्ये गुडघे दुखतायत ना, तर तुम्ही ही पोझिशन करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्या पोझिशनमध्ये थोडंसं पायाला ठेवायचं जर गुडघा वाकत असेल तर. हे आता तुम्हाला मी समोरून दाखवते. या पोझिशनमध्ये पायाला ठेवायचं आणि ते 1 2. गुडघे वाकत नाही आहेत ना, मी बोलली ना 4 दिवसातच तुम्ही तुमच्या गुडघ्यांमुळे तुम्ही खूप त्रासलेले आहेत, उठता बसता तुम्हाला त्रास होतो. तुम्ही हे जर केलं तर तुमच्या गुडघ्यांना म्हणजेच तुम्हाला उठायला बसायला त्रास होणार नाही. 4 5 6 आणि असा हात आपल्या गुडघ्याला रब करतच करायचा आपल्याला, ठीक आहे. असं 6 7 8 9 10. दुसऱ्या पायाला पण सेम पोझिशन करूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलॅक्स. आता इथे नेक्स्ट आपण अजून एक आसन बघणार आहोत, ते पण खूप छान आहे. तुमचा साईडचा फॅट जर कमी करायचा असेल, पोटाचा फॅट जर कमी करायचा असेल तर तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये हाताला वरती न्यायचं, पायामध्ये अंतर असंच आहे, फक्त पाय उचलायचा इथे आणि क्रॉसमध्ये न्यायचं. 1, ते श्वास घेतलेला आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता तुम्ही पोट जर जास्त कमी वाढलंय तुमचं, तुम्हाला चेअरवरती बसूनच तुम्ही ही पोझिशन पण करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. ह्या पोझिशनमध्ये आपण करून झाल्याच्या नंतर बॉडीला रिलॅक्स करायचं, हलकं करून घ्यायचं आणि नंतर आपल्या कामाला सुरुवात करायची. छान छान ड्रिंक घ्यायच्या, छान छान डाएट करायचा आणि हे एक्सरसाइज फॉलो करायच्या, नक्कीच रिझल्ट भेटेल. आणि चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक केलं तुम्हाला रोजचे नोटिफिकेशन येत जाणार माझ्या व्हिडिओच्या, तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे चॅनलचा, कारण की या चॅनलवरती नेहमी एक्सरसाइज, डाएट प्लॅन आणि छान छान ड्रिंक रेसिपीज असतात, तुम्हाला फायदा देखील होईलच. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, ऑनलाईन योगा क्लासेस आहेत माझे, फक्त लेडीजसाठी आहेत बॅचेस, तुम्ही जॉईन होऊ शकता. दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. बरं सांगते, व्हिडिओ बरं छानशा अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय आणि हेल्दी स्वस्त मस्त राहायचं.